देवाधी देव महादेवांचे हे उपाय आपल्या जीवनातील दुःख, संकटे, समस्या दूर करतील. शिवलिंगावर शमीपत्र अर्पण करण्याचे एक नियम असते. सर्व शृंगार देवाधिदेव महादेवांचा झाल्यानंतर आपण एखाद्या कार्यासाठी जात असेल आणि त्या कार्यामध्ये सारख्या अडचणी येत असेल, तुम्ही बरेचशा लोकांशी त्या कामासाठी हात जोडून बघितले असेल, बोलून बघितले असेल, पण होत नसेल तर शमीपत्र शिवलिंगावर अर्पण करून तेच शमीपत्र घेऊन अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण करून नंतर एक लोटा जल अर्पण करून आपण आपल्या कार्यासाठी श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून जावे. शंकराच्या मंदिरामध्ये भगवान शंकराच्या समोर शिवमहापुराणानुसार शंकराच्या साक्षीने आपल्या मुखातून एकदाही खोटे बोलून गेला तर व्यक्तीला मरत्या वेळेस मुखामध्ये गंगाजल येत नाही, तर तडफडून तडफडून मरण येते. शिव मंदिरात प्रवेश करत्या वेळेस एका क्षणासाठी पंचाक्षर मंत्राचे स्मरण करावे, नमः शिवाय, आणि आतमध्ये प्रवेश करावे. परीक्षेला जाते वेळेस घरातून निघताना शिवलिंगावर जल समर्पित करावे आणि एक काळी मिरी भगवान शिवाच्या shiv शिवलिंगावर समर्पित करावी आणि एक काळी मिरी आपल्या दरवाजात ठेवून आपला उलटा पाय ठेवून श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून कोणत्याही एक्झामसाठी जाऊन बसू शकता, त्यात आपण उत्तीर्ण होशालच. जर तुम्हाला शत्रूमुळे त्रास होत असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसेल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तेथे बसून ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करावा. असे म्हणतात की हा उपाय सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकेल. घरात खूप अशांती वाटत असेल, घरात सुख वाटत नसेल, घरात खूप दिवसापासून खूप दुःखी कष्टमय आपले जीवन बेकार झाले असेल तर एक पाण्याने भरलेला कलश घेऊन त्यात एक सफेद पुष्प टाकून आपण आपल्या दरवाजावर तो कलश आपल्या उजव्या हाताने दरवाजाच्या आतून पाच दिवस ठेवावे. कलश आदल्या दिवशी ठेवला आहे तर त्याचे पाणी दुसऱ्या दिवशी बाहेर शिंपडायचे आणि परत कलश भरून ठेवायचा. परत दुसऱ्या दिवशी असेच करायचे. असे पाच दिवस करायचे. आनंदाची अनुभूती होईल आणि कार्यामध्येही उन्नती होण्याला प्रारंभ होईल, समृद्धी वाढेल. हॉलमध्ये बसून आपली बातचीत होत असते, व्यापाराचे बोलणे होत असेल, लक्ष्मीचे बोलणे होत असेल, प्रेम स्नेहाच्या गोष्टी होत असेल, आपापसात बसून चर्चा होत असेल, जर तिथे चाळणी असेल, झाडू असेल, बसलेल्या जागी बातचीत चालू असताना वाद चालू होतात, त्यामुळे झाडू आणि चाळणी हॉलमध्ये कधीही ठेवू नये.
ओम नमः शिवाय मंत्राचे जप करून आपल्या घराकडे निहाळून आपण जल घेऊन भगवान शिवाला समर्पित करायला जातात, तर तिथे शिवलिंगावर जल समर्पित केल्यानंतर थोडेसे भगवंताचे सुंदर चरणोदक थोडेसे घेऊन येऊन घराच्या दरवाजावर शिंपडले तर त्या घरामध्ये कधी संपदाची कमी राहत नाही, त्या घरात लक्ष्मी वाढत जाते. पंडित प्रदिप मिश्राजी म्हणतात की मंगळवार आणि बुधवारी घेतलेले कर्ज कधीही फेडले जात नाही. अशा परिस्थितीत ह्या दोन दिवसात कर्ज न घेण्याचा सल्ला दिला जातो. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी मंगळवारी भगवान शंकराला मसूर अर्पण करताना ओम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नमः ह्या मंत्राचा जप करावा, त्यामुळे कर्जमुक्ती मिळते. मंगळवारी तुम्ही भगवान शिवाला मसूर डाळ अर्पण करा आणि जेव्हा तुम्ही मसूर अर्पण कराल तेव्हा तुम्ही ह्या मंत्राचा जप करावे, ओम ऋण मुक्तेश्वराय महादेवाय नमः. असे केल्याने तुम्हाला लवकरच कर्जापासून मुक्ती मिळेल. शिवपुराणातील उपायानुसार सोमवारी भगवान शिवाला बिल्वपत्र अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद त्या व्यक्तीवर सदैव राहतो. सोमवारी शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण केल्याने भगवान shiv आपल्या भक्तांच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर करतात. डोळ्यासंबंधित काही समस्या असल्यास शिवरात्रीला रात्री बारा वाजता मधासोबत बिल्वपत्र अर्पण करून तो मध एका भांड्यात गोळा करून अवधूतेश्वर महादेवाचे नाव घ्यावे आणि तो मध डोळ्यांना काजळाप्रमाणे लावावे. असे तीन महिने लावल्यास डोळ्यांच्या दृष्टीसाठी फायदेशीर ठरते. कुटुंबातील कोणत्याही सदस्याला गंभीर आजार असल्यास शमीच्या झाडाचे फूल घेऊन नीलकंठेश्वर महादेवाचा जप करताना शिवलिंगाला अर्पण करावे. यानंतर नीलकंठेश्वर महादेवाचे थोडे पाणी घेऊन रुग्णाच्या अंगावर लावावे. या उपायाने रुग्णाला फायदा होतो. जर कोणाचे लग्न वेळेवर जमत नसेल किंवा लग्नात अडथळे येत असतील तर कोरड्या नारळाचा गोळा घेऊन वरून झाकणासारखा थोडासा कापून घ्या. त्यानंतर ह्या नारळात सत्यनारायणाचा प्रसाद किंवा पंजिरी भरून तो कापलेला भागाने बंद करा. हा नारळ पिंपळाच्या झाडाखाली पुरावा. भगवान शंकराच्या कृपेने त्या व्यक्तीचे लवकरच लग्न होईल. जर तुम्हाला कुटुंबातील कोणत्याही सदस्याला अकाली मृत्यूपासून वाचवायचे असेल तर तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात नर्मदा नदीतून निघालेल्या शिवलिंगाची प्रतिष्ठापना करा आणि दररोज त्याची पूजा करावी. ह्यामुळे तुमच्या घरात कधीही अकाली मृत्यू येणार नाही.
जर एखाद्या स्त्रीला मूल होणे शक्य नसेल तर तिच्या मासिक पाळीच्या सातव्या दिवशी म्हणजेच तिच्या मासिक पाळीच्या सातव्या दिवशी पांढऱ्या रुईच्या झाडाचे मूळ घेऊन शिवलिंगावर एकवीस वेळा फिरून भगवान शंकराचे त्र्यंबकेश्वर नावाने प्रार्थना करावी. मुलाच्या जन्मासाठी नंतर ते मूळ लाल कपड्यात बांधून स्त्रीच्या कमरेला बांधावे. या उपायाने भगवान शंकराची इच्छा असल्यास त्याची गोद लवकर भरून येते. जर तुमच्यावर खूप कर्ज असेल तर बटकेश्वर महादेवाचे नाव घ्या आणि काही दिवस वटवृक्षाखाली एक लोटा जल अर्पण करा. हळूहळू तुमच्या कर्जाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. जर तुम्ही आर्थिक तंगीमुळे त्रस्त असाल तर बेलपत्रावर लाल चंदन लावा आणि शिवलिंगाला अर्पण करा. ह्यामुळे देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि त्यांच्या आशीर्वादाने कधीही आर्थिक संकट येत नाही. शिवपुराणानुसार भगवान शिवाची पूजा केल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात. त्यामुळे रोज स्नान करून शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करून त्याची पूजा करावी आणि शिवमंत्राचा जप करावा. जर तुम्हाला कोणताही मंत्र माहीत नसेल तर ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जपही फलदायी ठरेल. भगवान shiv हे असे देव आहे जे भक्तांच्या भक्तीवर प्रसन्न होतात. त्यामुळे साध्या पद्धतीने पूजा करूनही ते लवकर प्रसन्न होतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.